आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या थकीत वेतन देयकाच्या विषयाला अनुरूप आहे. या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं एक महत्त्वाचं पत्र हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. थकीत वेतनाच्या अनुषंगाने कोणत्या महत्त्वाच्या सूचना या पत्रात दिलेल्या आहे हा या पत्राचा मूळ विषय आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. हे जे पत्र आहे ते शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं दिनांक 30 नोव्हेंबर 2023 आहे. हे पत्र माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे आणि माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठविलेला आहे. पत्राचा विषय आहे थकीत वेतन देयकाची रक्कम अदा करण्याबाबतची तपासणी सूची आणि त्या अनुषंगाने संदर्भ आहे दिनांक 15/7/2017 आणि शासनपत्र समक्रमांक दिनांक 5/7/2021चा. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या थकीत वेतन देयकाचे प्रस्ताव तातडीने निकाली निघण्याच्या दृष्टीने संबंधित शाळेकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावाची छाननी परिपूर्णरित्या शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि शिक्षणाधिकारी माध्यमिक किंवा शिक्षण निरीक्षक स्तरावर तपासून प्रस्ताव तपासणी सूचीनुसार कर्मचारी निहाय तक्ता बनवून आवश्यक त्या कागदपत्रासोबत सादर करण्याबाबत उपरोक्त संदर्भ क्रमांक 2 येथील पत्रान्वये कळविण्यात आले आहे. सदर तपासणी सूचीमध्ये खालील मुद्दा अनुक्रमांक 7 वर समाविष्ट करण्यात येत असून सुधारित तपासणी सूची सोबत जोडलेली आहे. वैयक्तिक मान्यतेची प्रत तसेच सदर प्रत निर्गमित केल्याची जावक नोंदवहीत नोंद केलेल्या पानाची छायांकित प्रत. सबब यापुढे थकीत वेतन देयकाचे प्रस्ताव सादर करताना उक्त नमूद कागदपत्रे जोडून प्रस्ताव सादर करण्यात यावा असं माननीय कक्षाधिकारी महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आता महत्त्वाचा जो भाग आहे तो समजून घ्या. थकीत वेतन देयकाची छाननी अथवा पडताळणी करण्याकरता तपासणी सूची, कोणकोणती तपासणी सूची आहे ते लक्षात घ्या. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्याचं नाव, पदनाम, शालार्थ क्रमांक, शाळेचं नाव व UDISE क्रमांक, शाळा अनुदानित किंवा अंशतः अनुदानित असेल तर टक्केवारी सुद्धा नमूद करायची आहे. वैयक्तिक मान्यतेचा तपशील, वैयक्तिक मान्यतेची प्रत तसेच सदर प्रत निर्गमित केल्याची जावक नोंदवहीत नोंद घेतलेल्या पानाची छायांकित प्रत. अत्यंत महत्त्वाचा असा सातवा मुद्दा आहे.
देयकाचा प्रकार, देयक वेतन पथकाकडे सादर केल्याचा दिनांक, देयकाचा कालावधी, देयकाची रक्कम व विवरणपत्र, लेखाशीर्ष, देयक प्रलंबित असण्याचे कारण, देयक कोणत्या स्तरावर प्रलंबित राहिले ते सकारण, वरिष्ठ वेतन श्रेणी अथवा निवड श्रेणीबाबत थकीत देयक असल्यास अशी श्रेणी मिळाली असल्याचे आदेश, शाळा न्यायाधिकरण, माननीय उच्च न्यायालय, माननीय सर्वोच्च न्यायालय यांचे आदेश असल्या त्याबाबतचा तपशील अथवा आदेश, तसेच सदर आदेश नियमानुसार आहे अथवा नाही, नसल्यास त्या आदेशाविरुद्ध अपील केले अथवा कसे, सदर आदेश नियमानुसार असल्यास त्याबाबतचा प्रशासकीय आदेश. कर्मचाऱ्यास निलंबन अथवा बडतर्फ केले असल्यास निलंबन कालावधीत संस्थेने अन्य व्यक्तीची नेमणूक केली होती किंवा अन्य व्यक्तीस वेतन व भत्ते अदा करण्यात आले होते का? कर्मचाऱ्यास निलंबित अथवा बडतर्फ करताना संस्थेने विहित कार्यपद्धतीचा अवलंब केलेला आहे का? नसल्यास वेतन शासनामार्फत अदा करणे आवश्यक आहे का? वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग पहिला उपविभाग 1 मधील अनुक्रमांक 5 नियम क्रमांक 39 टीप 5 नुसार प्रमाणित करण्यात आहे का? अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांचे अभिप्राय, विभागीय शिक्षण उपसंचालक यांचे अभिप्राय, शिक्षण संचालक यांचे अभिप्राय अशा अत्यंत महत्त्वाची अशी ही पत्र आहे. आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.